Gadkot, दुर्ग, किल्ला हे सगळे समानार्थी शब्द. स्वराज्य उभं राहिलं ते या सह्याद्रीतील चिवट शूर मावळ्यांच्या साथीनं आणि या सह्याद्रीतील असणाऱ्या गडकोटांमुळे. गडकोट म्हणजे राज्य, गडकोट म्हणजे या राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बळ, गडकोट म्हणजे राजलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थान, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राणरक्षक. chhatrapati shivaji maharaj आंचे विश्वासू सल्लागार रामचंद्रपंत अमात्य आज्ञापत्रात म्हणतात, संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. या पाच शब्दांत दुर्गाचं म्हणजेच गडकिल्ल्यांचं महत्त्व अधोरेखित केलंय. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. नमस्कार, मी संकेत शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपले यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे गडकोट अस्मिता महाराष्ट्राची. chhatrapati shivaji maharaj आंनी परकीय आक्रमण परतवून आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर निष्ठावंत मावळ्यांच्या साथीनं स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्यात अनेक गोष्टी महत्त्वाच्या होत्या, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे दुर्ग. आज्ञापत्रात असाही उल्लेख आहे, दुर्ग नसता मोकळा देश, परचक्र येताच निराश्रय, प्रज्ञाभग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो, देश उद्ध्वस्त झाल्यावरी राज्य ऐसे कोणास म्हणावे. या वाक्यावरून असं समजतं की दुर्ग नसतील तर राज्यच निर्माण होणार नाही. शत्रू सैन्याचं आक्रमण झालं तर प्रजेचं संरक्षण कसं होणार, हे सगळं जाणता राजा असणाऱ्या chhatrapati shivaji maharaj आंनी जाणलं होतं आणि म्हणून त्यांनी दुर्गांना इतकं महत्त्व दिलं. गडकोटांचं महत्त्व हे शिवछत्रपतींनी जाणलं आणि त्यांनी काही स्थळे शोधून नवीन दुर्ग बांधले. तर जे जुने दुर्ग आपल्या स्वराज्यात सामील केले त्याचे बेबुदीकरण म्हणजेच आवश्यक तेथे बांधकाम करून अतिशय मजबूत करून घेतले. विविध भौगोलिक स्थितीनुसार दुर्गांचे प्रकार वेगवेगळे असतात, पण दुर्गांचे नेमके प्रकार किती, आज आपण त्या विविध प्रकारांची ओळख करून घेऊ. दुर्ग जिथं शिरकाव करणं कठीण म्हणजेच दुर्गम असे बांधलेले ठिकाण म्हणजे दुर्ग. मध्ययुगीन मराठीत यासाठी अरबीतून आलेला किल्ला हा शब्द वापरला जाई. शिवछत्रपतींच्या प्रेरणेनं रचल्या गेलेल्या राजव्यवहार कोशात किल्ल्यासाठी दुर्ग हा प्रतिशब्द सुचवला आहे. अगदी प्राचीन काळापासून दुर्गांचा उल्लेख आढळतो. महाराष्ट्रात प्रामुख्यानं दुर्गाचे चार प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. या दुर्ग प्रकारातील पहिला प्रकार म्हणजे गिरिदुर्ग म्हणजेच डोंगरी किल्ला. गिरिदुर्ग म्हणजेच पर्वतावर किंवा उंचावर असलेले किल्ले. उंचीमुळं या किल्ल्यांना नैसर्गिक सुरक्षा प्राप्त असते. या किल्ल्यांना प्रवेश करणं शत्रूला अत्यंत कठीण होतं. उदाहरणार्थ रायगड, राजगड या किल्ल्यांचं स्थान त्यांच्या रणनैतिक महत्त्वामुळं खूपच प्रभावी ठरतं.
दुर्गाचा दुसरा प्रकार आढळतो तो म्हणजे जलदुर्ग. जलदुर्गालाच जंजिरा असंही म्हटलं जातं. जलदुर्ग म्हणजेच पाण्याच्या जवळ किंवा पाण्यात असलेले किल्ले. समुद्र, नदी किंवा तलावाच्या काठावर असलेले हे किल्ले त्यांच्या नैसर्गिक पाण्याच्या सुरक्षा लाभामुळे महत्त्वाचे ठरतात. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग, जंजिरा. पाण्यात असलेले हे किल्ले त्यांच्या संरचनात्मक क्षमता आणि अद्वितीय रचनांमुळे आजही प्रसिद्ध आहेत. दुर्गाचा तिसरा प्रकार आढळतो तो म्हणजे वनदुर्ग. वनदुर्ग म्हणजेच घनदाट जंगलामध्ये असलेले किल्ले. जंगलात लपलेल्या स्थानामुळं शत्रूला तिथं प्रवेश करणं कठीण जातं आणि याच जंगलामुळं किल्ल्याला नैसर्गिकरित्या संरक्षण प्राप्त होत. उदाहरणार्थ किल्ले प्रतापगड. सभोवतालच्या घनदाट झाडीमुळं गडाला नैसर्गिक संरक्षण प्राप्त झालंय. दुर्गांचा चौथा आणि शेवटचा मुख्य प्रकार म्हणजेच स्थळदुर्ग किंवा भुईकोट किल्ला. भुईकोट म्हणजे भूमीवर बांधलेला कोट, म्हणजेच सपाट जमिनीवर असलेले किल्ले. यामध्ये प्रामुख्यानं भिंती, खंदक आणि इतर संरचनात्मक साधनांचा वापर करून किल्ल्यांना संरक्षित केलं जात असं. उदाहरणार्थ मिरजेचा भुईकोट, शिराळ्याचा भुईकोट, संग्रामदुर्ग, वसईचा किल्ला, चाकणचा किल्ला म्हणजेच सुभान मंगळगड, परांडा, औसा अशा अनेक किल्ल्यांचे उदाहरणं देता येतील. दुर्गांचे विविध प्रकार त्यांच्या भौगोलिक स्थानानुसार आणि संरचनात्मक वैशिष्ट्यानुसार विभागले जातात. प्रत्येक प्रकारच्या दुर्गाने आपल्या काळात सुरक्षा, संरक्षण आणि सामरिक दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. परंतु महाराष्ट्रातील बहुसंख्य किल्ल्यांची आज पडझड झाली आहे, किंबहुना अजूनही होत आहे. शिवरायांचे अनेक मावळे वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून या गडांचं संवर्धन करत असतात. परंतु आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या, आपला अभिमान असणाऱ्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनात आपण सर्वांनी खारीचा वाटा उचलणं गरजेचं आहे. तर आजचा एपिसोड आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या gadkot या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.